नमस्कार मित्रांनो, Tech marathi raghu चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आजचा इतका धमाकेदार होणार आहे की तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये इम्पॉर्टंट माहिती मिळणार आहे. मित्रांनो, चॅनेलवरती नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुमचं कुठलंही काम सरकारी होत नसेल, ग्रामपंचायतमध्ये काही अडचणी असतील, गावामध्ये कुठल्या समस्या असतील तर तुम्ही ऑनलाईन तक्रार तुम्ही थेट मंत्रालयामध्ये करू शकता महाराष्ट्र शासनाच्या आपले सरकार पोर्टलवरती. मित्रांनो, ह्या पोर्टलचं नाव आहे आपले सरकार grievance. तर या पोर्टलवरती तुम्ही तुमच्या गावामध्ये जर तुमचं सरपंच काम करत नसेल किंवा तलाठी तुमच्याकडून काही पैशाची लाच मागत असेल, कामासाठी हेलपाटे मारावे लागत असेल, तुमच्या गावामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालेलं असेल आणि कुठं ग्रामपंचायत किंवा अंगणवाडीमध्ये काही भ्रष्टाचार किंवा काहीही झालेला असेल तर तुम्ही थेट तक्रार आपले सरकार grievance पोर्टलवरती तुम्ही करू शकता. जर तुमचे सर्व कागदपत्रे असतील आणि ते तुम्ही ग्रामपंचायतमध्ये दिले असतील तर तिथून काम होत नसेल तर तुम्ही थेट तक्रार या पोर्टलमार्फत तुम्ही करू शकता. मित्रांनो, याच्यावर तुरंत ॲक्शन घेऊन तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये एक लेटर येईल, त्या लेटरमार्फत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मित्रांनो, चला पाहूया कशा प्रकारे ऑनलाईन तक्रार करतात. तर तुम्हाला काय करायचं, गुगलवरती जायचं. गुगलवरती तुम्हाला सर्च करायचं आहे aaple sarkar grievance portal. याच्यावरती तुम्ही सर्च केल्यानंतर इथं पहिलं ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं खालच्या साईडला बरेच ऑप्शन दाखवत आहे, तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पोर्टल तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. इथं तुम्हाला भाषा चेंज करायची आहे, मराठी करायची आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसेल. तर इथं तुम्हाला काय करायचं, तक्रार दाखल करा याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तक्रार दाखलवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून इथं सत्यापित करायचं आहे. सत्यापित केल्यानंतर इथे एक तुम्हाला OTP येईल तुमच्या मोबाईलवरती आणि तो OTP तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. इथं मी टाकतोय OTP. OTP टाकल्यानंतर इथं सत्यापित करायचं आहे तुम्हाला. हे सत्यापित केल्यानंतर तुम्हाला असे दिसेल, इथं नावाची नोंद करा. तर इथं तुमचं नाव लिहायचं आहे पूर्ण.
या ठिकाणी इथं खालच्या साईडला इथं तुम्हाला दाखवेल इथं जिल्हा, तर तुम्ही ज्या जिल्ह्यातले आहेत तो जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथं दोन ऑप्शन दाखवत आहे, एक जिल्हा आणि मंत्रालय. मंत्रालयाचे जर काही कामं रखडले असतील तर मंत्रालयाचं करा, जिल्हा स्तरावर असेल तर जिल्ह्यावरती तुम्ही क्लिक करा. तर इथे जिल्ह्यावरती क्लिक केलेलं आहे. इथं जिल्हा तुमचा निवडायचा आहे, कुठल्या जिल्ह्यातला आहात तुम्ही. इथं तालुका निवडा, तुम्ही कुठल्या तालुक्यामधील आहात. आता इथं खाली दाखवत आहे प्रशासनाचा प्रकार, तर हा प्रकार कुठला आहे? इथं आहे जिल्हाधिकारी, पोलीस आणि जिल्हा परिषद. जिल्हाधिकारी जे आहे ते तुम्ही जिल्हाधिकारी जे आहे ते तुम्ही शहरी भागात जर तुमचं काही काम रखडलेलं असेल तर तुम्ही जिल्हाधिकारीला तुम्ही हे करू शकता आणि ग्रामीण भागात असेल तर जिल्हा परिषद घ्या. तर मी इथे जिल्हा परिषद घेतो. तर इथं लिहिलेलं आहे बघा, ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात येत असलेल्या काही योजना, तुम्हाला काय तक्रार करायची आहे, तक्रारीचं स्वरूप काय आहे, कशा प्रकारे आहे, ग्रामपंचायत प्रशासन संबंधी किंवा प्राथमिक हे संबंधी, शालेय पोषण आहार संबंधी, प्राथमिक शाळाविषयी किंवा माध्यमिक शाळाविषयी काही तुम्हाला तक्रार करायची आहे, अंगणवाडीची असेल, कुपोषित मुलामुलींसाठी आहाराचा असेल तर अंगणवाडी केंद्र मुलामुलींसाठी गणवेश पुरवणे, प्राथमिक उपचार हे आहे. इथं खालच्या साईडला बऱ्याच तक्रारी इथं आहेत खालच्या साईडला. तर तुम्ही या तक्रारीमधली एक तक्रार तुम्ही निवडून ज्या संदर्भात तुम्हाला तक्रार करायची आहे त्या संदर्भाविषयी तुम्ही एक विषय इथं निवडू शकता. इथं बरेच आहे, दारिद्र्य रेषेखालील, इथं हे खालच्या साईडला हे भरपूर तक्रारी आहेत. या तक्रारीमधली एक तक्रार तुमच्या जे तुमचा विषय आहे त्या विषयासंदर्भात तुम्हाला इथं निवड करायचं आहे. तर इथं मी वरची एक तक्रार घेतो. इथं ग्रामपंचायत मार्फत राबवत येत असलेल्या योजना, या योजनेचा तुम्हाला काही लाभ मिळत नाही, त्याचा गैरवापर होत असेल तर तुम्ही ही तक्रार करू शकता. तर इथं तुमची तक्रार कशा प्रकारे असेल तर या तक्रारीमध्ये इथं तुमचं पूर्ण नाव येईल, तुमचं गाव येईल आणि तक्रारीचं स्वरूप इथं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला इथं मराठीमध्ये लिहायचं आहे आणि त्याच्यासोबत तुमच्याकडं त्याचं एक प्रूफ असणं गरजेचं आहे, एक कॉपी त्याची तुमच्याकडं असणं गरजेचं आहे किंवा त्या कामाबद्दल अशी अशी तक्रार आहे आणि तो व्यक्ती काम करत नाही आहे किंवा निकृष्ट दर्जाची काही कामं आहेत किंवा कोणी काही लाच मागत आहे कुठल्या कामासाठी, तर इथं तुम्ही ते इथं ॲड करू शकता. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं भरल्यानंतर इथं प्रिव्ह्यू दाखवलं आणि प्रिव्ह्यू दाखवल्यानंतर इथं तुम्हाला काय होईल, सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर एक टोकन नंबर येईल तुम्हाला. तो टोकन नंबर तुमच्याकडे ठेवणं खूप गरजेचं आहे, तो इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि नंतर तुम्हाला इथं तक्रार परिस्थिती ते तुम्हाला बघायचं आहे की तुमचं टोकन नंबर काय प्रोसेसमध्ये आहे किंवा काही कुठं थांबलेला आहे. तर इथं तुम्ही तुमचा टोकन नंबर टाकून लागू करा याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते स्टेटस बघू शकता. तर तुम्हाला लवकरच मंत्रालयाकडून मॅसेज येईल तुमच्या मोबाईलवरती किंवा ईमेलवरती, तुमची तक्रार घेतलेली आहे आणि याच्यावर आम्ही कारवाई करू शकतो. तर याची काय होईल मित्रांनो की तुमची ग्रामपंचायतीची तक्रार असेल किंवा नगरपालिकेची तक्रार असेल तर तिथं लेटर येईल आणि त्या लेटरमार्फत त्यांच्यावर ॲक्शन होईल. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सामान्य नागरिकापर्यंत जाईल.